कोल्हापूर जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला अधिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. जिल्हा प्रशासन आणि आयआयटी मंडी यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला असून या करारामुळं कोल्हापुरातील पूर, भूस्खलन, इतर आपत्तींच्या व्यवस्थापनासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तांत्रिक सहकार्य मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला बळकट करण्याच्या दृष्टीनं जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच आयआयटी मंडी, हिमाचल प्रदेश यांच्यात आज सामंजस्य करार झाला. या करारावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयआयटी मंडीचे अर्थ विभाग अधिष्ठाता डॉक्टर सत्वशील पवार आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा हा अतिवृष्टी, पूर, भूस्खलन अशा नैसर्गिक आपत्तीसह मानवनिर्मित आपत्तींसाठीही प्रवण असल्यामुळं इथं नाविन्यपूर्ण उपाययोजना आवश्यक आहेत. आयआयटी मंडी ही संस्था देशभरात नाविन्यपूर्ण प्रकल्पामध्ये आठव्या क्रमांकावर असून उच्च दर्जाचं तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित मनुष्यबळ यांच्या साहाय्यानं ही संस्था विविध राज्यांना तांत्रिक मदत पुरवत असते. डॉक्टर सत्वशील पवार हे कोल्हापूरचेच असून त्यांनी कोल्हापुरातील पूरस्थिती, भूस्खलन या समस्यावर तांत्रिक सहकार्य देण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनाशी सविस्तर चर्चा केली आहे. या सामंजस्य करारामुळे कोल्हापुरात जिल्हा आपत्कालीन कार्य केंद्रासाठी पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येणार असून यासाठी त्वरित तांत्रिक मदत दिली जाणार आहे. याशिवाय जागतिक बँकेच्या साहाय्यानं सुरू असलेल्या महाराष्ट्र रेसिलियन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम अंतर्गत पूर आणि भूस्खलन सौम्यकरणासाठीही आयआयटी मंडीकडून तांत्रिक सहकार्य अपेक्षित आहे. या महत्त्वपूर्ण करारामुळे कोल्हापूर जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन क्षमता अधिक प्रभावी आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम होणार असल्याचा विश्वास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केला आहे.